विनंती आहे, आपल्या या गावातील एका या तरुणाच्या वाढदिवसासाठी आज तालुक्यातून मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. सर्वांना मी विनंती करतोय, आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सुंदर असा हा अभिष्ट चिंतन सोहळा
या ठिकाणी या महाराष्ट्राचे लोकप्रिय माजी आमदार सन्माननीय ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. ज्या माणसाने या सांगोला तालुक्याचं नंदनवन केलं आणि या सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असा या तालुक्याचा लाडका नेता माजी आमदार शहाजी बापू पाटील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. बापूंचं मी या किडबिसरी नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत करतोय. सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. या ठिकाणी सांगोला तालुक्याचं एक ऋषितुल्य नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, ज्या माणसानं सांगोला तालुक्याच्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक सुखाचं स्वप्न पाहिलं आणि त्यासाठी झटत राहिलेलं नेतृत्व सन्माननीय शहाजी बापू पाटील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. बापूंचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. सुस्वागतम, शिव स्वागतम, शुभ स्वागतम. सन्माननीय माजी आमदार शहाजी बापू पाटील या ठिकाणी मंचावरती उपस्थित होत आहेत. हलगी वादक दादा, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी आपल्या लाडक्या सहकार्याला शुभेच्छा देण्यासाठी, दादासाहेबजी घेरडे यांना शुभेच्छा देण्यासाठी या सांगोला तालुक्याचा नवे नवे तर या महाराष्ट्राचा लोकप्रिय आमदार म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे माझे आमदार शहाजी बापू पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि बापूंना बापू या लाडक्या बहिणी आपल्याला ओवाळतायत. या बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतोय की माझ्या भावानं माझ्यासाठी काम केलंय. इथं बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतोय की या डोंगर दऱ्या कपारातल्या प्रत्येकाच्या कष्टाची जाणीव या आमदाराला आहे. अशा या आमदाराचं ऑप्शन या ठिकाणी केलं जात आहे, आपल्या या नेत्याला ओवाळलं जात आहे. सन्माननीय आमदार शहाजी बापू पाटील यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतोय. सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. त्याचबरोबर उपस्थित झालेले भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे नेते अध्यक्ष सन्माननीय दुर्योधनजी हिप्परकर साहेब, आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय.
त्याचबरोबर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी घटकांना न्याय देण्यासाठी झटणारं नेतृत्व विवेकजी खिलारे साहेब, आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय. त्याचबरोबर या सांगोला तालुक्याचे लोणारी समाजाचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी करांडे साहेब, आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय. सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. सुंदर असा हा सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय मंडळी. आज या ठिकाणी या किडबेसरी सारख्या गावामध्ये जन्माला येऊन या तालुक्यातल्या प्रत्येकाबरोबर एक आपलं संबंध जोपासणारा आणि विकासासाठी झटणारा नेता म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते सन्माननीय दादासाहेबजी घेरडे यांचा वाढदिवस आज या ठिकाणी संपन्न होतोय. आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी या तालुक्याचं लाडकं नेतृत्व, या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व आणि या महाराष्ट्राचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा एक लाडका सेनापती आमदार माझे आमदार शहाजी बापू पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. बापूंचं मी पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा होतोय एका युवा नेतृत्वाचा, वाढदिवस एका संयमी मनाचा, वाढदिवस एका उज्ज्वल भविष्याचा, वाढदिवस एका मनाच्या श्रीमंतीचा, वाढदिवस एका कुशल संघटकाचा, वाढदिवस एका सुसंस्कृत विचाराचा, वाढदिवस आमच्या काळजाचा, वाढदिवस एका राजवंत व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस एका विशाल नम्रतेचा, वाढदिवस आपल्या माणसाचा आणि वाढदिवस आपल्या दादासाहेब घेरडे यांचा, दादासाहेबजी घेरडे यांचा आज वाढदिवस सोहळा या ठिकाणी पार पडतोय. आणि त्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. पाचेगावचे सरपंच सन्माननीय पप्पू करचे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. त्यांना विनंती आपण स्टेजवरती यायचं आहे. त्याचबरोबर गौडवाडीवरून आलेले याशीन शेख आणि युनुस शेख यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतोय. या ठिकाणी महूदवरून आलेले सन्माननीय शंकरजी गळवे यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतोय. आणि करगणीवरून आलेले एक प्रसिद्ध असे साऊंड सिस्टीम मंडप क्षेत्रातले एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व त्याचबरोबर सन्माननीय दत्तात्रयजी नरळे या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. करगणीचे घेरडे सर उपस्थित होत आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. बागलवाडीचे माजी सरपंच राजेंद्रजी खांडेकर सर उपस्थित होत आहेत, खांडेकर सर आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय.
त्याचबरोबर कोळेगावचे शिंदे गटाचे युवा नेते सन्माननीय दादासाहेबजी अल्दर उपस्थित होत आहेत. दादासाहेबजी अल्दर आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय. त्याचबरोबर युवा नेते दगडू अल्दर आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय. पाटणवरून उपस्थित झालेले सन्माननीय विकासजी मोहिते यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतोय. त्याचबरोबर युवा नेते राहुलजी अल्दर साहेब आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय. युवा नेते किशोरजी अल्दर साहेब आपलं मी मनपूर्वक स्वागत करतोय. युवा उद्योजक सन्माननीय रावसाहेबजी अल्दर यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. त्याचबरोबर बेला बेरा अल्दर पंच यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतोय. त्याचबरोबर युवा नेते संदीपजी क्षीरसागर आलदर, संदीपजी आलदर साहेब आपलंही या ठिकाणी आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. त्याचबरोबर दुदंबी घेरडे यांना मी विनंती करतोय आपण स्टेजवरती यायचं आहे. धनाजी घेरडे यांना मी विनंती करतोय आपण स्टेजवरती यायचं आहे. सन्माननीय प्राध्यापक संजयजी घेरडे साहेब आपलं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपणास विनंती आपण स्टेजवरती यायचं आहे. मंडळी वेळ झालेला आहे, मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. मी मान्यवरांना विनंती करतो कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करतोय. आदरणीय बापू आणि मान्यवर मंडळी आपण दीप प्रज्वलन करण्यासाठी यायचं आहे. सन्माननीय शहाजी बापू पाटील बापूंना मी विनंती करतो बापू आपण दीप प्रज्वलन करण्यासाठी यायचं आहे. सन्माननीय विवेकजी खिलारी साहेब आपणास विनंती आपण दीप प्रज्वलन करण्यासाठी यायचं आहे. सन्माननीय संतोषजी करांडे साहेब, सन्माननीय सुदर्शनजी घेरडे साहेब, सन्माननीय दुर्योधनजी हिप्परकर साहेब आणि व्यासपीठावरील मान्यवर मंडळी आपणांना मी विनंती करतो आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे. सुंदर असा हा सोहळा. हलकी वादक दादा थांबा, थोडं हलकी वादक थांबा. सुंदर असा हा सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय. मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन केलं जात आहे. मंडळी खऱ्या अर्थानं माणसा म्हटलं जातं ना, फुलानं फुल गुंफत गेलं की फुलाची फुलमाळ तयार होते. माणसानं माणूस जोडत गेलं की माणसाची मांदियाळी तयार होते आणि दिव्यानं दिवा लावत गेला की दिव्याची दीपमाळ तयार होते. बापू खऱ्या अर्थानं हा तुमचा जिगरबाज कार्यकर्ता तालुकाभर या शोषित वंचित घटकासाठी काम करण्यासाठी फिरतोय. असा हा आपला दादासाहेब घेरडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज दीप प्रज्वलन केलं जात आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय युवा नेते अजिंक्यजी शिंदे यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतोय. त्याचबरोबर उदयनवाडीचे सन्माननीय यासीन शेख आणि युनुस शेख यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतोय. मान्यवरांच्या शुभहस्ते सन्माननीय मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन केलं जात आहे. सुंदर असा हा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. सन्माननीय दादासाहेबजी घेरडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी हा सोहळा किरबेसरी नगरीमध्ये पार पडतोय. दीप प्रज्वलन केलं जात आहे, अंधाराला जाळलं जात आहे, प्रकाशाकडे वाटचाल केली जाते आहे. सुंदर असा हा सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय. मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या उद्या.
या ठिकाणी सन्माननीय पी एस I समाधान सोपान खिलारे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. पी एस I Khilare साहेबांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. या ठिकाणी आता मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन झालेलं आहे. मी यानंतर आयोजकांना विनंती करतो, आलेला पाहुणा हा अतिथी देवो भव म्हटलं जातं. आलेल्या पाहुणांचा सत्कार समारंभ घेणं आपलं कर्तव्य असतंय, त्यामुळे मी विनंती करतोय सत्कार समारंभ केला जातोय. या तालुक्याच्या एक कर्तृत्ववान नेतृत्वाचा सत्कार समारंभ केला जातोय. या मुख्य माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिलेदाराचा, सेनापतीचा, या तालुक्याचे लाडके माजी आमदार शहाजी बापू पाटील यांचा या ठिकाणी आयोजकांच्या शुभ हस्ते सत्कार केला जातोय.
सन्माननीय पैलवान सचिनजी नरळे यांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. त्यांना विनंती आपण स्टेजवरती यायचंय. रामभाऊ घेरडे यांना मी विनंती करतोय आपण स्टेजवरती यायचंय. रामभाऊ घेरडे. रामभाऊ मलमे यांना मी विनंती करतोय आपण स्टेजवरती यायचंय. हलगी वादक दादा, धन्यवाद. या ठिकाणी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या डोईवरती तुरेबाज असा फेटा बांधला जातोय. बापू फेटा बांधला जातोय तुमच्या कर्तृत्वाचा. बापू फेटा बांधला जातोय या तालुक्याच्या आपण केलेल्या विकास कामाचा. बापू फेटा बांधला जातोय आपल्यावरती निश्चित असं प्रेम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या प्रेमाचा सुंदर असा फेटा बांधला जातोय दादासाहेब घेरडे यांच्या वाढदिवसाचा.
या ठिकाणी बापूंचा हा तुरेबाज असा फेटा बांधून सत्कार केला जातोय. सुंदर असा हा सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडतोय. मंडळी, शिवाजी बापू घेरडे या परिसराचं वैभव म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शिवाजी बापू घेरडे यांच्या शुभहस्ते बापूंचा सत्कार केला जातोय. बापूंना विनंती आपण त्याचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. या यानंतर सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे ओबीसी सेलचे नेते सरपंच शोभाताई घागरे यांना विनंती, आपण स्टेजवरती यायचं आहे. सरपंच शोभाताई घागरे. रुपाली घेरडे यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय, त्यांना विनंती आपण समोर यायचं आहे. रुपाली घेरडे. त्याचबरोबर सरपंच शोभाताई घागरे यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय. शोभाताई घागरे सरपंच यांना मी विनंती करतोय, आपण समोर यायचं आहे. मारुती घागरे. धन्यवाद. या ठिकाणी केक कापला जातोय. दादासाहेब, शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करावी, कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुमच्या इच्छा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडू दे आणि आई जगदंबे तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. हलगी होता दादा. दादासाहेब, आज तुमचा केक कापला जातोय, तुम्हाला लाभावी लाभावी दीर्घ आयुष्य.
आवाज द्या. Hello hello hello.
सगळ्यांनी खाली बसा. आज या ठिकाणी सांगोला तालुक्यातले युवा सेनेचे एक प्रभावी नेते आदरणीय दादासाहेब घेरडे यांचा वाढदिवस.
जमलेल्या एकूण समुदायानुसार आणि आलेल्या सर्व पाहुण्यांनुसार दादासाहेब घेरडे यांनी केलेलं तरुणपणातील एक चांगलं काम आणि त्याची दिलेली जनतेने पोच पावती हे आपल्या सगळ्याला या ठिकाणी आज दिसून येत आहे. आईच्या कुशीतून जन्म घेतल्यानंतर धरती मातेच्या कुशीत सामावून जाण्यापर्यंतचा प्रवास हा जीवन आहे. आपलं जीवन जगत असताना आपण नेमकं इतरांच्या किती कामाला आलो, इतरांची आपल्या हातून किती सेवा झाली, आपल्या जिव्हाळ्याच्या माणसांना आपण किती प्रेम देऊ शकलो, यावरच जीवनाचं यश अवलंबून असतं. दादा घेरडेनं जीवनात सदैव अवतीभोवतीच्या गोतावळ्यावर मनापासून प्रेम केलेला हा एक तरुण तडफदार कार्यकर्ता. गावगाडा चालवत असताना, गाव कूस चालवत असताना आजूबाजूच्या पाच दहा खेड्याला सर्वसामान्य जनतेला त्यांच्या जीवनातील प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी कुणाचा तरी हातभार लागत असतो. आणि अशा अडचणीच्या वेळी, अशा ह्या काळात प्रभावी कार्यकर्त्यांची जनतेला अतिशय गरज असते आणि ही गरज भागवण्याचं काम दादा घेरडेंनी सदैव केलेलं आहे. व्यक्तिगत माझ्यासाठी दादाचं माझं नातं, दादाला मी नेहमी माझा लहान भाऊ समजूनच आजपर्यंत वागणूक दिलेली आहे. माझ्यात आणि दादाच्यात हा एक प्रेमाचा मायेचा जिव्हाळा आहे. आपल्या सर्वांची कुठेतरी एक जबाबदारी आहे. त्या दादा घेरड्यांसारख्या तरुण कार्यकर्त्यांच्यावर जास्त जबाबदारी आहे. एक वेगळं जीवन आपला तालुका गेली निर्माण झाल्यापासून शे चारशे वर्ष जगत आलाय. या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सर्वच व्यासपीठावरच्या नेते मंडळींनी, दादा घेरडेंनी सर्वांनी मनापासून काम केलं.
तर कोणतंही काम आपण पूर्ण करू शकतो अशा आत्मविश्वासाने आणि पुढील जीवन जगावं. आलेल्या सर्व पाहुण्यांचंही तालुक्याच्या वतीने मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वांना धन्यवादही देतो की आपण एका मित्राच्या प्रेमापोटी आज या ठिकाणी हजर राहिला. हीच दादाच्या जीवनातल्या कामाची खऱ्या अर्थाने मिळालेली पोचपावती. जास्त बोलत नाही, जाता जाता मला थोडी गडबड आहे. माझ्या मेहुण्याच्या मुलाची उद्या लग्न आहे, ते आता हळदी आहे, त्या गावात सगळी थांबलेली आहे ती, म्हणून मी गडबडीनं सुरुवातीला माझं भाषण उरकलेलं आहे. त्याबद्दल संयोजकाची तुम्हा सर्वांची मी माफी मागून दिलगिरी व्यक्त करतो. दादाला उदंड आयुष्य मिळावं, त्याचं आयुष्य दैदिप्यमान व्हावं, पांडुरंगानं त्याच्या जीवनात एक नंदनवन निर्माण करावं, आनंद निर्माण करावा. त्यांच्या धर्मपत्नी शेजारी बसलेले आहेत. ह्याच्या आधी लग्नातच बसला होता, बहुतेक ही लग्नानंतर आज पुन्हा बसलेली दिसते ती. तर हे अतूट एक प्रेमळ मायेचं नातं असतं. दादाने सगळं नातं सांभाळावं आणि सर्वांच्या बरोबर प्रेमानं वागावं एवढ्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. बापू बापू एक कॉमन सत्कार होतोय ग्रामस्थांच्या वतीनं, दादासाहेब मित्र परिवाराच्या वतीने एक मोठा हार घालून आपला सत्कार होतोय बापू.
या ठिकाणी बापूंचा सत्कार केला जातोय आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं.
कार्यकर्त्याचं नेत्यावरती प्रेम किती असावं आणि नेते.